Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
ही घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रतिसाद उमटलेले आहेत किंवा प्रत्यक्ष त्या बदलापूरमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये हे जे महायुतीचं सरकार आहे याच्यामध्ये वारंवार अनेक अशा घटना घडत चाललेल्या आहेत. काही महिन्यापूर्वी उरण येथे अशी प्रकारची घटना घडली. बदलापूरची होते नाही तर पुण्यामध्ये सुद्धा दोन दिवसापूर्वी याच प्रकारची घटना घडते किंवा घडत आहे. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने उद्याच्या शनिवारी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. आणि आमचे सर्व चिपळूण तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख लोक आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रशांतजी यादव, राष्ट्रवादी काँग्रेस, लियाकतभाई शहा, इंदिरा काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब गट याच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये जे आवाहन केलं आहे, आमची सर्व व्यापारी आणि नागरिकांना विनंती आहे की आपण या बंदमध्ये पूर्ण शंभर टक्के आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आणि आता काही दिवसापूर्वी पुन्हा व्यापाऱ्यांनी बंद केला होता एका घटनेमुळे आणि त्यामुळे परत परत बंद करणं ह्या गोष्टी जरी थोडा सणवार आहेत तोंडावरती हे जरी असलं तरी त्या मुलीला त्या मुलीच्या बाबतीत एवढ्या छोट्याशा तीन वर्ष आणि आठ महिने त्या मुलीवरती जी काही घटना घडलेली आहे त्या बाबतीत आपल्याला सर्वांनी एक दिवस हा बंद पाळायचा आहे. आणि त्यामुळं त्या दिवशी आम्ही सर्व व्यापाऱ्यांना आवाहन या तुमच्या माध्यमातून करतोय. आणि आम्ही सर्व आघाडीचे सर्व पदाधिकारी त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आपण नुकताच त्याचं अनावरण केलं रविवारी, त्या ठिकाणी एकत्र जमून त्या ठिकाणी आम्ही शांततेने महाराजांसमोरच क्षमा, अशा घटना घडू नये अशीच महाराजांना आम्ही विनंती करण्याच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी एकत्र येणार आहोत. हा असा कार्यक्रम चोवीस तारखेला महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. या व्यतिरिक्त प्रशांतजी यादव बोलतील, लियाकतभाई बोलतील या विषयात.
बदलापूरला जी घटना घडली ही अल्पवयीन मुलीवर असे आपल्या देशात आणि देशातील अनेक राज्यात घटना घडत आहेत. ही घटना फार निंदनीय आहे, हिचा निषेध करणे गरजेचं आहे. तसेच देशात कोणाचंही सरकार असो की अल्पवयीन मुलीवर जे बलात्कार आणि लैंगिक जे प्रकार होत आहेत याविरुद्ध सर्वत्र आपल्या राज्यात आणि देशात महिलांच्या मनामध्ये रोष आहे. केंद्र सरकारने, राज्य सरकारने लवकरात लवकर अशा जे दोषी आहेत यांना कडक फाशीची शिक्षा व्हावी, कठोरातल्या कठोर कारवाई व्हावी आणि जेणेकरून यापुढे देशामध्ये अशा घटना घडू नये म्हणून कठोर कायदे करून सरकारने, केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही सरकारने या बाबतीत गांभीर्याने विचार करावा. जो महाराष्ट्रात बदलापूरला जो प्रकार घडला, एवढ्या उत्स्फूर्तपणे जनता रस्त्यावर आली, त्याला मूळ कारण म्हणजे तिथलं प्रशासनही दोषी आहे, सरकारच्या माध्यमातून काही चुका झालेल्या आहेत आणि तिथे असणाऱ्या शाळेची जी सोसायटी आहे आदर्श शाळा, या आदर्श नावाला काळिंबा फासलेला आहे आणि अशा घटना पुन्हा पुन्हा महाराष्ट्रात होऊ नये आणि सर्व चिपळूणकरांच्या वतीने, चिपळूण तालुका काँग्रेसच्या वतीने आम्ही हे बंद महाविकास आघाडीच्या वतीने की चिपळूण चोवीस तारखेला बंद पाळण्यात यावा असे आम्ही सर्व रिक्षा चालक संघटना, व्यापारी संघटना, शाळा, कॉलेज या सर्वांना आम्ही याच्या भावना आपल्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारपर्यंत पोहोचाय आणि या देशात कठोर कायदे लवकरच निर्माण करण्याची गरज आहे, यासाठी आम्ही सर्वांना बंदचे आवाहन करीत आहोत.
अनेक पडसाद महाराष्ट्रात आणि देशात उमटत आहे. मुळातच ही घटना जेवढी दुर्दैवी आहे, निंदनीय आहे आणि संतापजनक आहे, तेवढीच त्यानंतर जे ॲक्शन घेणं गरजेचं होते त्या बाबतीतसुद्धा प्रशासन आणि सगळ्या यंत्रणेकडनं ज्या पद्धतीनं जी दिरंगाई झाली आणि या सगळ्याचा परिपाक ह्या उद्रेकामध्ये दिसतो आहे. मुळातच महाराष्ट्र हे सुसंस्कृत आणि सगळ्या दृष्टीनं सगळ्यांना सुरक्षित असलेलं असं राज्य आहे आणि गेल्या काही दिवसामध्ये अशा काही घटना, अन्य काही घटना, जातीय घटना अशा माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण केलं जातं आहे किंवा तसं चित्र आज दिसतंय आणि मुळात ही आपली संस्कृती नाही आहे. आणि म्हणून जो आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या मुलीला न्याय मिळावा, त्याचबरोबर ह्या ग ज्या घटना वारंवार सातत्याने घडत आहेत त्या घटनेच्या बाबतीत महाराष्ट्राच्या जनतेला हे मान्य नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या अशा गोष्टी कधीही महाराष्ट्र सहन करत नाही हे दर्शवण्यासाठी महाविकास आघाडीने या मोर्चाचं जे आहे बंदचं जे आवाहन केलेलं आहे, या आव्हानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सगळी जनता, अशा पुरोगामी विचाराची जनता ही अशा गोष्टीसाठी कधीही कुणाला पाठीशी घालत नाही हे दाखवून देण्यासाठी खऱ्या अर्थानं हा बंदचा पुकारण्यात आलेला आहे. सचिनभाईंनी म्हटल्याप्रमाणे व्यापारी इतर लोकांना सणासुदीचे दिवस आहे, या अगोदरही काही बंद झालेले आहेत, त्याही बाबतच्या काही गोष्टी आहेत, पण तरीसुद्धा हा जो बंद आहे ही आपली शांतता, सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये राहावी, महाराष्ट्रातला सांस्कृतिक सलोखा आणि टिकून राहावा या वातावरण निर्मितीसाठीचा असल्या कारणाने याला सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा आणि हा बंद यशस्वी करण्यासाठी सर्वांचं सहकार्य लाभावं अशी विनंती महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वांना करतो आहोत. आणि त्याचबरोबर या गोष्टीचा निषेध करत असताना याच्यावरती आरोपीला कारवाई व्हावीच, कठोर कठोर कारवाई व्हावीच, परंतु ज्याच्यामध्ये जे जे सगळे दोषी आहेत त्या सगळ्या दोषी आणि प्रशासनामधले असतील किंवा अन्य असतील या सर्वांवरती कडक कारवाई करून सरकारनंही याबाबत आपण गंभीर असलेल्याचं दाखवावं एवढीच आमची मागणी या निमित्तानं आहे.